नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्च्या करवंदाची चटणी करून दाखवणार आहे आणि ही कच्ची करवंद आता सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि बाजारामध्ये एप्रिल मे महिन्यापर्यंत ही करवंद आपल्याला भेटतात. म्हणजे पिकलेलीसुद्धा बाजारामध्ये मे महिन्यापर्यंत करवंद असतात आणि जून महिन्यामध्ये कसं पाऊस पडला की ही करवंद आहेत ती गळून पडतात. तर आता आपण ही चटणी करायला घेऊया. तर इथे बघा, ही मी कच्ची करवंद घेतलेली आहेत आणि कच्च्या करवंदाला चीक असतो, त्याच्यामुळे ती आपल्याला कोमट पाण्याने दोन ते तीन वेळा ना धुवून घ्यायची आहेत. तर आता बघा, मी हे दोन ते तीन वेळा ही करवंद स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही करवंद आहेत ते एका कॉटनच्या रुमालाने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, कारण करवंदामध्ये पाणी राहिलं ना तर चटणी आपली जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची. त्यानंतर इथे बघा, मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये करवंद, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतले, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा गूळ आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला पाणी न घालता ही चटणी छान वाटून घ्यायची आहे. तर आता बघा, मी ही वाटून घेतले, इथे तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक अशी वाटली गेले. तर आता आपण काय करूया, ही एका बाउलमध्ये काढून घेऊया चटणी. तर आता बघा, मी ही काढून घेते एका बाउलमध्ये. त्यानंतर आपल्याला हिला तडका द्यायचा आहे. तर आता बघा, मी इथे तेल गरम केलं आहे, छोटे दोन चमचे, त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा दोन ते तीन, त्यानंतर हिंग घालायचा चिमूटभर, मोहरी घालायची पाव चमचा आणि एक इथे हिरवी सॉरी लाल मिरची घातलेली आहे मी. तर आता आपल्याला ही लसूण आहे ती थोडीशी लालसर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही फोडणी आता ह्या चटणीवरती घालायची आहे. तर आता इथे बघू शकता आपली ही चटणी तयार झाली, खूप छान टेस्टी होते आणि आंबट गोड खूप छान लागते. आपण ही म्हणजे भाकरीसोबत वगैरे खाऊ शकतो आणि छान आठवडाभर टिकते ही चटणी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.